THE NEWS LINE, अचूक वेधक.
आज कराडच्या उपजिल्हा रुग्णालयाची पाहणी करण्यासाठी काही गावातल्या प्रमुख लोकांना घेऊन मी इथं आलेलो आहे. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, डॉक्टर्सशी चर्चा केली आणि नेमकी कराडच्या कॉटन हॉस्पिटलला पूर्व अवस्थेमध्ये आणण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे ह्याचा एक सखोल आराखडा आम्ही सगळ्यांशी बोलून तयार करण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहोत. कराडचं कॉटेज हॉस्पिटल हे या तालुक्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं हॉस्पिटल आहे. सर्वसामान्य रुग्ण कॉटेज हॉस्पिटलमध्ये आपली आरोग्याची समस्या असली की धावून येतो आणि त्यामुळं कॉटेज हॉस्पिटलचं अपग्रेडेशन करण्यासाठीचा प्रस्ताव हा राज्य सरकारसाठी आम्ही लवकरात लवकर सादर करणार आहोत. आपलं 100 बेडेड हॉस्पिटल आहे. 100 बेडेड हॉस्पिटलचं अपग्रेडेशन करायचं, एक आधुनिक ट्रॉमा केअर सेंटर, कारण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग हा कराडच्या लगत जातो, त्यामुळे बरेच वेळेला ट्रॉमाचे पेशंट असतात आणि त्याबरोबरच रस्त्याचं मोठं जाळ कराड तालुक्यामध्ये आणि लगतच्या जिल्ह्याला जोडणारं देखील आहे आणि त्यामुळं काही वाहनांचे अपघात असतील किंवा इतर अपघात असतील, त्या अपघात झाल्यानंतर पेशंटला एक अद्ययावत ट्रॉमा केअर सेंटर हे कॉटेज हॉस्पिटलमध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तशा पद्धतीचा प्रस्ताव हा लवकरात लवकर तयार करण्याच्या सूचना प्रशासनाला मी दिलेल्या आहेत. त्याबरोबरच एक मदर चाइल्ड हेल्थच्या माध्यमातून, योजनेच्या माध्यमातून 100 बेडचं एक नवीन विंग हे आज आपल्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये तयार करायचं चाललेलं आहे. काही कारणांनी त्या विंगचं जे बांधकाम आहे त्याची गती ही थोडी कमी झालेली आहे किंवा काम अपूर्ण आहे. ते काम त्वरित पूर्ण होण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर काही जो फॉलोअप करायला लागतो, राष्ट्रीय आरोग्य विभागाकडे जो फॉलोअप करायला लागतो तो फॉलोअप करायचा आहे आणि त्वरित त्या विंगचं काम पूर्ण करायचं आहे. त्याबरोबर काही सूचना मला मिळाल्या की गोल्डन आवरमध्ये आपल्याला तिथं निओनेटल ICU जवळ असणं गरजेचं आहे. ती सुद्धा तरतूद कशी करायची हे मी जे आरोग्य विभागाचे डेप्युटी डायरेक्टर साहेब आहेत त्यांना सूचना केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपली ही सगळी जी वास्तू आहे या वास्तूची स्वच्छता राखणे, इथं जे काही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून कामं प्रस्तावित केलेली आहेत DPDCला, ती जवळजवळ 1 कोटी 21 लाखाची कामं आहेत. मी DPDCच्या प्लॅनिंग ऑफिसरशी आत्ता चर्चा केली, त्यांना सांगितलं की ऑन
THE NEWS LINE, अचूक वेधक.